राष्ट्रीय जलजीवन अभियानाने देशभरातल्या 15 कोटी ग्रामीण घरांपर्यंत नळ जोडण्या देण्याचा ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांनी समाजमाध्यमावर याबद्दल माहिती दिली आहे. जलशक्ती अभियानाने देशवासियांना शुद्ध पाणी पुरवण्याबरोबरच त्यांच्या जीवनमानाचा दर्जा उंचावायलाही मदत केली आहे. सध्या 8 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेशांमध्ये जलजीवन अभियानाची 100% अंमलबजावणी झाली असल्याचं पाटील यांनी म्हटलं आहे. ग्रामीण भागात नळ जोडण्यांचं प्रमाण 2019मध्ये केवळ 3 कोटी असताना या अभियानाची घोषणा झाली. केवळ 5 वर्षात झपाट्याने काम करून हे अभियान आता 15 कोटी जोडण्यांपर्यंत पोहोचण्यात यशस्वी झालं आहे. 2024 पर्यंत ग्रामीण भागातल्या प्रत्येक घराला नळ जोडणी देण्याचं उद्दिष्ट या अभियानाने आखलं होतं.